मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पैसे वाटप सुरू. होय, तुम्ही बरोबर ऐकलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजेच लाडक्या बहिणींना आता पैसे वाटप सुरू झाले आहे. हे पैसे कोणकोणत्या बहिणींच्या खात्यात सध्यापर्यंत आलेले आहे, तसेच कोणकोणत्या तालुक्यामध्ये याचे वाटप झालेले आहे, तसेच कोणाला 500 रुपयेच फक्त मिळणार आहे, याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलवरती भेटत राहते. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी जो आहे तर तो 30 जून रोजी जो आहे GR काढण्यात आलेला आहे. 30 जून रोजी महाराष्ट्र शासनाने अधिकृतरित्या GR काढलेला आहे. तसेच 2.47 कोटी महिलांना जूनचा हप्ताची जे 1500 रुपये आहे ते मिळतील अशी जी घोषणा आहे तर ती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून जी आहे तर ती अधिकृतरित्या करण्यात आलेली आहे. यासाठी जो आहे तर ते DBT link असणे गरजेचे आहे असे देखील अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. तर बघा, बऱ्याच व्हिडिओमध्ये इकडे तिकडे तुम्हाला बघायला मिळत असेल की 2 हप्ते एकत्र मिळणार आहे. तर याचं उत्तर आहे की 2 हप्ते एकत्र मिळेल अशी अधिकृत घोषणा सरकारने कुठेही केलेली नाही. त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणीला 2 हप्ते एकत्र मिळणार नाही, तर फक्त 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आता काही लाडक्या बहिणींकडून प्रश्न विचारला जात आहे की आम्हाला 2100 रुपये मिळणार आहे का? तर बघा, 2100 रुपयाबद्दल अद्यापही अधिकृत घोषणा झालेली नाही. तसेच आता चालू असलेल्या अधिवेशनामध्ये देखील याविषयीचा कुठलाही मुद्दा अधिवेशनामध्ये आलेला नाही. त्यामुळे तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे का, तर सध्या तरी नाही. आता बघा, यामधून काही महिलांना वगळण्यात येत आहे. सरकारने जे आहे तर ते आयकर विभागाच्या पद्धतीने जे टूल्स आहे त्या टूल्सच्या माध्यमातून जे आहे तर ती पडताळणी चालू केलेली आहे. 2.5 लाखपेक्षा अधिक उत्पन्न असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्याचबरोबर जर तुम्ही सरकारी नोकरीमध्ये असाल तरी देखील या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे 2.5 लाखापेक्षा खाली उत्पन्न तुमचं असलं पाहिजे, तसेच सरकारी नोकरी असली तर तुम्हाला जे आहे तर ते या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर बघा, आत्ता माहिती हाती आली आहे त्यानुसार 2200 म्हणजे पेक्षा म्हणजे 2200पेक्षा महिला ज्या आहेत तर त्या सरकारी नोकरीमध्ये होत्या, तर त्यांना बाहेर काढण्यास सरकारला यश आलेलं आहे. आता तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये बराच वेगवेगळा डेटा दाखवला जातो, परंतु असं नाही आहे. फक्त 2200पेक्षा अधिक महिलांना जे आहे तर ते सरकारने या योजनेमधून बाहेर काढलेलं आहे, कारण त्यांना सरकारी जॉब होता त्यामुळे. ठीक आहे, तर जास्त लोकांचं नुकसान नाही, ज्या लोकांना सरकारी जॉब होता, ज्या महिलांना, त्यांनाच इथे बाहेर काढण्यात आलेलं आहे.
तर बघा, आता हे पैसे तुम्हाला कधी मिळणार याविषयी अधिकृत माहिती जी आहे तर ती आपण तुम्हाला देणारच आहोत. तसेच तुमच्या तालुक्यामध्ये हे पैसे कधी येणार याविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर निश्चित तुम्ही कमेंट करा, जेणेकरून तालुक्यांची सविस्तर माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवू शकू. तर बघा, आता आपण काही तालुक्यांची यादी बघूया ज्या तालुक्यामध्ये आता पैसे मिळालेले आहे. तसेच पुढील 3 दिवसामध्ये बघा, आपण सांगतोय तर पुढील 3 दिवसामध्ये त्या तालुक्यांमध्ये आता पैसे येणार आहे. तर यामध्ये तुमच्या तालुक्याचा समावेश आहे का हे देखील निश्चित जाणून घ्या. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या तालुक्याचं नाव यामध्ये आहे की नाही हे लक्षात येईल. चला आता आपण तालुक्यांच्या यादीला सुरुवात करूया. तर बघा, पहिला तालुका आहे अकोले. अहमदनगर विभागातील अकोले तालुक्यामध्ये जे आहे तर ते पुढील 4 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे तो आहे जामखेड, तसेच कर्जत या तालुक्याचा देखील समावेश आहे. तसेच कोपरगाव या तालुक्याचा देखील आता समावेश आहे. तर कोपरगावला पुढील 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जे आहे तर ते पैसे जमा होणार आहे. ठीक आहे, कोपरगावला 5 तारखेच्या आत तुम्हाला जे आहे तर ते पैसे मिळून जातील. त्यानंतर पुढील तालुका आहे नगर. नगर तालुक्यामध्ये देखील पैसे लवकरच येणार आहे. त्यानंतर नेवासा तसेच पारनेर या तालुक्यामध्ये देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला पैसे जे आहे तर ते लवकरच पुढील 3 दिवसामध्ये येणार आहे. पाथर्डी तसेच राहता या तालुक्याला देखील लवकरच म्हणजे उद्यापासून पैसे वितरणास सुरुवात होणार आहे. तसेच राहुरी, संगमनेर तसेच काय म्हणतात त्याला शेवगाव या तालुक्याला देखील आता पैसे वितरणास सुरुवात होणार आहे. शिर्डी व श्रीगोंदा व श्रीरामपूर या तालुक्याला देखील 6 तारखेच्या आत पैसे मिळणार आहे. तर आपण जर यापैकी कुठल्याही एका तालुक्यातून असाल तर निश्चित कमेंट करून सांगायला विसरू नका. आता पुढील तालुक्याची यादी देखील पाहूया. तुमचा कुठला तालुका आहे तो देखील आम्हाला सांगा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहात. पुढील जो तालुका आहे तो आहे अकोला, त्यानंतर अकोट तालुका, तसेच बालापूर, तसेच बार्शी टाकळी, तसेच मूर्तिजापूर व परतूर, तसेच तेल्हारा या 6 तालुक्यांमध्ये जे आहे तर ते 5 तारखेच्या आत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे वितरित केले जाणार आहे. तर आपण यापैकी कुठल्या तालुक्यातून आहात हे कमेंट करून निश्चित सांगा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहात.
तसेच जर अद्यापही आपण चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढील तालुक्याची यादी देखील पाहणे तेवढंच महत्त्वाचं आहे. अचलपूर तालुका आहे, अमरावती तालुका, ज्याला 4 तारखेपासून पैसे वितरणास सुरुवात होणार आहे. लाडक्या बहिणीचे पैसे आहेत हे. त्यानंतर अंजनगाव सुर्जी तालुका आहे, त्यानंतर भातकुली तालुका आहे, चांदूर रेल्वे आहे, त्यानंतर चांदूर बाजार या तालुक्याचा समावेश आहे, ज्या तालुक्यांना 7 तारखेच्या आत पैसे मिळणार आहे, 7च्या आत पैसे मिळणार आहे. त्यानंतर चिखलदरा तालुका आहे, त्यानंतर दर्यापूर तालुका आहे, धामणगाव तालुका आहे, धामणगाव रेल्वे, तसेच त्यानंतर धारणी तालुक्यामध्ये देखील 4 तारखेपासून वितरणास सुरुवात होणार आहे. त्यानंतर मोर्शी तालुका आहे, नांदगाव खटेश्वर या तालुक्याला देखील आता खंडेश्वर या तालुक्याला देखील आता 4 तारखेपासून पैसे वितरणास सुरुवात होणार आहे. तर हे कोणाला पैसे मिळणार आहे? लाडक्या बहिणीला. तसेच तिसोरा व वरुड या देखील 13 तालुक्यांना जे आहे तर ते 4 तारखेपासून पैसे वितरित केले जाणार आहे. तर आपण यापैकी कुठल्याही एका तालुक्यातून असाल तर निश्चित कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला तुमच्या तालुक्याची जी माहिती आहे तर ती अधिक योग्य पद्धतीने देता येईल. आता पुढील तालुक्याची नावं आपण पाहूया ज्या तालुक्यांमध्ये पैसे वितरित केले जाणार आहेत. परंतु जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, पुढील तालुक्याची नावे आपण पाहूया, ज्यामध्ये अंबेजोगाईचा समावेश आहे, तसेच आष्टी या तालुक्याचा देखील समावेश आहे, बीड तसेच धारापूर तसेच गेवराई या तालुक्याचा देखील आता यामध्ये समावेश आहे. केज तालुक्याचा देखील समावेश आहे, ज्याला 5 तारखेपासून वितरण होणार आहे अशी माहिती समोर येते. माजलगाव तालुक्याचा तसेच परळी या तालुक्याचा देखील इथे समावेश आहे. परळी माजलगावला देखील उद्यापासून पैसे वितरणास सुरुवात होणार आहे. तसेच त्यानंतर शिरपूर खासर तसेच वडोणी या तालुक्याचा देखील समावेश आहे. या 2 तालुक्यांना जे आहे तर ते 5 तारखेपासून पैसे वितरित केले जाणार आहे. तर आपण यापैकी कुठल्या तालुक्यातून आहात निश्चित कमेंट करून सांगा. आपला जिल्हा, तालुका तसेच आपल्याला पैसे मिळाले आहेत का ते देखील कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला तुमच्यापर्यंत योग्य माहिती पोहोचवता येईल. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण तालुक्यांची यादी पाहतोय, ज्या तालुक्यांना ज्या तारखेपासून पैसे मिळणार आहे ते आपण आता पाहतोय.
पुढील तालुक्याचे नाव बघूया आपण. पुढील तालुक्यामध्ये जवळजवळ भंडारा विभागातील तालुक्यांचा समावेश आहे, ज्याची माहिती सध्या आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्यामध्ये भंडारा तालुक्याचा समावेश आहे, लखंदुरी तालुक्याचा समावेश आहे, लखानी तालुक्याचा समावेश आहे, मोहोडी तालुक्याचा देखील इथे समावेश आपल्याला दिसतोय. या 5 तालुक्यांना जे आहे तर ते 5 तारखेच्या पुढे लाडक्या बहिणींना पैसे वितरणास सुरुवात होणार आहे. त्यानंतर पवनी तालुक्याचा समावेश आहे, तसेच साकोली या तालुक्याचा देखील इथे समावेश आपल्याला दिसतोय. तसेच राहिलेला एक तिरोरा तालुका. तर या सर्व तालुक्यांना 7 तारखेच्या नंतर जे आहे तर ते पैसे लाडक्या बहिणींना मिळणार आहे, अशी माहिती जी आहे तर ती समोर येत आहे. ठीक आहे, तर आपण यापैकी कुठल्या तालुक्यातून आहात ते निश्चित कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंबंधी तर निश्चित विचारा आणि त्या प्रश्नांची जी उत्तरे आहेत तर ती आपण सविस्तर देण्याचा प्रयत्न करतो. एवढेच नव्हे तर जर तुमची योजना बंद झाली असेल, तुम्हाला बऱ्याच दिवसापासून पैसे आले नसतील तरी देखील तुम्ही विचारू शकता. आम्ही तुमच्या संबंधित तहसील कार्यालयामध्ये किंवा जिथून तुमची योजना मॅनेज केली जाते त्या लाडक्या बहिणीच्या ऑफिसमध्ये संपर्क करून तुमची मदत करू शकतो. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच तुमच्या तालुक्याची माहिती देखील पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण यापुढे देखील बऱ्याच तालुक्यांची यादी येणार आहे आणि जी आपण टप्प्याटप्प्याने या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. त्यामुळे आपण निश्चित या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर आपल्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील अधिकृत माहिती मिळेल, खरी माहिती मिळेल की कोणत्या तालुक्यामध्ये किती तारखेला पैसे येणार आहे. कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका, कारण व्हिडिओवरती यूट्यूबवरती अनेक अफवा आहेत आणि त्या अफवांना कुठेही बळी पडू नका. अधिकृत माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलशी जुळून राहा. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद, बाय बाय.